अकोला शहरातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत सोमवारी दुपारी दोन समुदायांमध्ये झालेल्या दंगलीत पोलिसांनी त्वरित कारवाई करत चौदा संशयितांना अटक केली आहे. घटनास्थळावर पोलिसांनी रात्रभर तळ ठोकला असून परिस्थिती आता नियंत्रणात आहे. सोमवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास अकोल्यातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील हरिहर पेठ येथे दोन समुदायांमध्ये ऑटोचा धक्का लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद निर्माण होऊन तणाव वाढला. हा वाद मोठ्या दंगलीत बदलला आणि दोन्ही बाजूंनी तुफान दगडफेक सुरू झाली. यामध्ये जमावाने केवळ दगडफेक न करता एक ऑटो आणि दोन दुचाकी वाहनांनाही पेटवून दिले. त्यामुळे परिसरात आणखी तणाव निर्माण होऊन शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली, अन्यथा मोठा अनर्थ होण्याची शक्यता होती. घटनास्थळावर तातडीने पोहोचलेल्या पोलिसांनी दंगलखोरांची धरपकड सुरू केली आणि रात्रीतून चौदा संशयितांना अटक करण्यात आली. या सर्वांची कसून चौकशी केली जात आहे. घटनास्थळी पाहणी करत अकोल्याचे पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी कायदा हातात घेणाऱ्यांना कोणतीही माफी दिली जाणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके आणि शहर वाहतूक पोलीस अधिकारी सुनील किनगे यांनी आपल्या ताफ्यासह संपूर्ण रात्री घटनास्थळी तळ ठोकला आहे. सध्या परिसरात शांतता असून परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलिसांनी नागरिकांना कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे.